नमस्कार, मी सरिता आणि स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपल्या सोबत आहेत फुरसुंगी ग्रामपंचायतीचे माजी सदस्य रामदास उर्फ राजाभाऊ बाबुराव सूर्यवंशी. आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम सर, स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत.
नमस्ते, मी राजाभाऊ सूर्यवंशी उर्फ रामदास सूर्यवंशी.
सर, आजच्या मुलाखतीमध्ये निवडणुकीच्या संदर्भात आपण काही चर्चा करणार आहोत. त्यामध्ये सर्वात पहिला प्रश्न तुमच्यासाठी आहे. सध्या फुरसुंगी आणि उरुळी देवाची नगर परिषदेची निवडणूक येत्या काही दिवसांवरती येऊन लागलेली आहे, तर या निवडणुकीमध्ये तुम्ही स्वतः या निवडणुकीला सामोरे जाणार आहात का?
हो, मी या निवडणुकीला सामोरे जाणार आहे. मी 2007 ते 12 या साली ग्रामपंचायत फुरसुंगीचा आदर्श ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम केलेलं आहे. या भागामध्ये लाईट, पाणी, ड्रेनेज, रस्ते याची सुविधा नसताना मी सुविधा केली, माझ्या काळामध्ये केलेली आहे. म्हणूनच मी या निवडणुकीला येणाऱ्या सामोरे जाणार आहे.
तुम्ही निवडणुकीला सामोरे जाणार आहात, मात्र कोणत्या प्रभागातून तुम्ही निवडणूक लढवणार आहात?
2007 ते 12 या साली 2 नंबरचा वार्ड भेकराईनगर फुरसुंगी हा पडलेला होता. त्या वार्डामध्ये मी काम केलेलं होतं. त्याच्या आता प्रभाग 4 पडलेले आहेत. त्या प्रभागामध्ये एक कोणत्या तरी एका प्रभागामध्ये मी उभं राहणार आहे आणि जनतेची सेवा करण्यासाठी मी तत्परतेने काम करणार आहे.
तुम्ही कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढवणार आहात ही?
मी पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होतो. आत्ता मी BJP Bharatiya Janata पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. ह्या पक्षाच्या वतीने मी लढणारच आहे, परंतु गाव पातळीवरती ज्येष्ठ मंडळींचं काय मार्गदर्शन होणार आहे, काय त्याची मिटिंग होणार, त्याच्यामध्ये गावच्या विकासासाठी गावचा विकास कसा होईल, भेकराईनगरचा विकास कसा होईल या दृष्टिकोनातून त्यांचा विचार काय आहे, त्याच्यातून काय निर्णय लागतो आहे, त्यांचा निर्णय काय होईल, त्याच्यातून आपल्याला निर्णय घ्यायचा आहे. किंवा या पक्षाचं तर आपण काम करणारच आहोत, पक्ष निर्णय काय घेतो त्याच्यावरती अवलंबून आहे. 2 दिवसामध्ये त्याचा काय निर्णय होईल त्या निर्णयानुसार आपल्याला त्याची योग्य दखल घेता येईल आणि पुढील काम योग्य त्या पद्धतीने चालू करता येईल.
फुरसुंगी आणि उरुळी देवाची या नगर परिषदेमध्ये सध्या अनेक समस्या आहेत. त्यामध्ये पाण्याची समस्या आहे, रस्त्याची समस्या आहे. तर या सगळ्या समस्या म्हणजे अगदी समोर ठेवून तुम्ही निवडून आल्यानंतर भविष्यातील तुमचं नियोजन कसं असणार आहे?
पूर्वीच्या काळी माझ्या काळामध्ये निवडून आल्यानंतर मी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून पाणी आणलं होतं. त्याच्यावरती त्याच्या नंतर कोणीही येथे पाण्याचा प्रश्न सोडवला नाही. आता MGBचे पाईपलाईन पडले आहेत, पण आतमध्ये आमच्या लोकांसाठी पाण्याचा प्रश्न मोठा निर्माण झालेला आहे. पाणीच मिळत नाही, मोठ्या लाईनी टाकलेल्या नाहीत. तसेच लोक आजपर्यंत पाण्याला कंटाळून गेलेले आहेत. त्याच्यामुळं इथं पहिले पाण्याची समस्या सोडवायची, स्ट्रीट लाईट हे लाईट रोड राहिलेले आहेत, त्याची सुविधा पूर्ण करायची आहे. त्याच्यामुळं मला येणाऱ्या निवडणुकीला सामोरे जायचं आहे आणि जनतेची सेवा करायची, त्याच्यामुळं मी या निवडणुकीला उभा राहणार आहे.
अगदी ज्या पद्धतीने तुम्ही म्हणाले की जनतेची सेवा करायची आहे, परंतु आता काही दिवसांवरतीच दिवाळी येते, तर या दिवाळीच्या निमित्ताने तुम्ही काही नागरिकांना संदेश देऊ इच्छिता?
सर्व नागरिकांना ह्या दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वांना दिवाळी सुखाची समृद्धीची भरभराटी जावो आणि त्यांच्या हातून देवभक्ताची सेवा हो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
स्टार महाराष्ट्र न्यूजच्या आजच्या विशेष मुलाखतीमध्ये आज आपल्यासोबत होते रामदास उर्फ राजाभाऊ बाबू सूर्यवंशी. त्यांच्याशी आज आपण बातचीत केलेली आहे. अशाच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण मुलाखती पाहण्यासाठी पाहत राहा स्टार महाराष्ट्र न्यूज.